नमस्कार सर्वांना आणि स्वागत आहे सर्वांचं Sakshi goat farm चॅनलवर. एवढी मोठी शेळी आहे आणि एक पिल्लू दिल्या. <laughs> असं एक एकदा होतंय बरं का, अं, मोठ्या शेळ्या असते पण एक पिल्लू दे. पण पिल्लू कसं आहे बघा, फक्त पंधरा दिवसाचं पिल्लू आहे बघा. पिल्लू कसं आहे, छान आहे पिल्लू आणि शेळी पण चांगली आहे. पण कसं काय काय माहिती, जर वेळेस दोन दोन पिल्ली देते, या वेळेस एकच पिल्लू दिल्या. पिल्लू पण मोठा आहे आणि त्या शेळीनं दोन पिल्ली दिल्या. असू द्या. तर आज व्हिडिओ बनवायचं काय माहिती आहे का, आपल्याला कमेंटला यायला लागले ते की ती तुम्ही तांबडं बोकड काय केलं. आपल्याकडे जी तांबडी शेळी होती, तांबडी पाट, आणि त्या तांबड्या पाटाला तांबडं बोकड झालं होतं, असं लांब कानाचं होतं आणि बोकड छान होतं बरं का, आणि सांभाळलं पण होतं लय चांगलं. आणि बोकड काय आजारी नव्हतं, काय नव्हतं, एकदम टकाटकमध्ये होतं, मस्त होतं बोकड. पण त्याला काय झालं काय माहिती, अचानकच दुपारी दोन वाजेपर्यंत आम्ही इथं होतो, बोकड फिरत होतं फिरत होतं, रोजच्यासारखं व्यवस्थित होतं आणि आम्हाला वाटलं पण नाही असं होईल म्हणून. आणि दोन्ही पिल्ली जाऊन त्या कोंबड्याच्या घरात बसायची आणि ते मी जाताना पण दोन वाजता ती कोंबड्याच्या घरात गेली होती. आम्ही गेलो, जेवण केलो आणि नंतर चार वाजता इकडं आलो जनावरांचा आवरायला. तर ते बोकड म्हणजे त्या कोंबड्याच्या घरातनं निघून असं आडवं पडलं होतं, ते कोंबड्याच्या घराच्या दारातच म्हणजे असं. आणि काय झालं, मला वाटलं कसं माहिती आहे का, पिल्ली झोपते ती पण तशी, आणि तसं काही त्याचं वातावरण पण नव्हतं. आणि मी म्हणायला लागले झोपला असेल म्हणून मी तिथनंच यायला लागले, पण मला जरा पिल्लू असं जरा म्हणजे वेगळंच वाटलं म्हणून मी त्याला बघितलं तर ते असं म्हणजे असं म म्हणजे मरायच्या अवस्थेत होतं एकदमच. मला अचानक असं काय झालं म्हणून लगेच डॉक्टरला फोन केलं. डॉक्टर पण आलं, पण डॉक्टर पण म्हणजे असं नेमकं त्यांना पण निदान लागलं नाही बरं का, बोकड का असं करायला लागले ते. आणि एक दोन इंजेक्शन दिवस तर म्हणजे ते बोकड मेलं अचानकच. बोकड इतकं चांगलं सांभाळलं होतं की ती ज्यावेळी बोकड मेलं त्यावेळी बोकड होतं दीड महिन्याचं आणि डॉक्टर म्हणत होतं हे तीन साडेतीन महिन्याचं पिल्लू असेल. डॉक्टरच म्हटलं, म्हणजे आम्ही त्याला आधी वय बी काय सांगितलं नव्हतं, तीन साडेतीन महिन्याचं असेल. आम्ही म्हणलं साडेतीन महिन्याचं नाही, दीड महिन्याचं बोकड आहे. तर म्हटलं हे किती चांगलं सांभाळलंय म्हणलं. आणि अचानकच ते बोकड मेलंय बरं का, त्यामुळे आपल्याला व्हिडिओ दिसत नाही. आणि कसं आहे माहिती आहे का, ते मेल्याला ते मला नाही व्हिडिओ करू वाटत. ते कसं माहिती आहे का, ते मेल्याला असतंय आणि ते पुन्हा बघितलं का मग लय वाईट वाटतंय. मग त्याऐवजी ती बनवायलाच नको म्हणून मी ते मेल्या बिल्याला काही व्हिडिओ बनवत नाही मी. त्यामुळं तुम्हाला व्हिडिओ तर तांबडं बोकड दिसत नाही, काळं तेवढं बोकड आहे. आता ते बोकड जवळजवळ आहे ना, आता ते बोकड दहा हजारच्या वरनं त्याची किंमत झाली असती त्या बोकडाची, दहा हजारच्या वरनं किंमत झाली असती तांबड्या बोकडाची.
तांबड्याचे ना.
आता सध्या तीन महिन्यात आहे ना दहा हजारच्या वरनं त्याची किंमत झाली असती. पण कसं असतंय, नशिबात नसलेल्या गोष्टी मागायच्या नसते त्या, एखादा असं खड्डं पण पडत असते. तर आता एक मेलंय, पण ह्याच्या अगोदर एक वर्ष आहे ना मी शेळ्या केल्या होत्या आणि त्यावेळी मला माहीत नव्हतं शेळ्यातलं काय. त्या वर्षी माझी चौदा पिल्लं मेली होती.
चौदा पिल्लं एक वर्षी, एक पूर्ण शेळ्यांचं एक येतच गेलं होतं. आठ नऊ शेळ्यांचं आहे ना, एका येताची सगळीच पिल्ली मेली होती. आणि तवा कसं माहिती आहे, तवा माझी चूक होती सोडा, मला माहिती नव्हतं. आणि पिल्ल्यांना गारठा व्हायचा, गारठा गारठ्यात पिल्ली सोडायची नसते ती, पावसाळ्यात पिल्ल्यांना कसं सांभाळायचं हे तवा अनुभव नव्हता. जेव्हा ती चौदा पिल्लं मेली एक वर्षाची सगळी, एका येताची सगळी पिल्ली जेव्हा मेली तेव्हा मला अनुभव येत गेला की आपण पावसाळ्यात पिल्ल्यांची कशी काळजी घ्यायला पाहिजे, उन्हाळ्यात कशी घ्यायला पाहिजे आणि हिवाळ्यात पिल्ल्यांची आपण कशी काळजी घ्यायला पाहिजे, हे मला तेव्हा मी स्वतः अनुभवलं. तेव्हापासनं कसं आहे माहिती आहे का प्रत्येक, आणि तुम्हाला सांगायचं मी तर एवढी काळजी घेते ना पिल्ल्यांची आणि शेळ्यांची, लय म्हणजे लय काळजी घेते, तरी पण एखादा खड्डा असा पडतोच. त्या दिवशी पिल्लू आहे ना अचानक मेलं, पण कसं असतंय काहीतरी थोडा खेळ पण असतोय, त्यामुळं लय हे करत बसायचं नाही म्हणून जाऊ दे म्हणलं एखादं. तर मेलं पिल्लू, पिल्लू मेल्यावर लय वाईट वाटतंय बरं का, पण सहन करावं लागतंय. <laughs> ज्यावेळी आपण आपल्याला सुख पचवा पचवायला येतंय म्हणल्यावर आपल्याला दुःख पण पचवायची ताकद असायला पाहिजे बरं का. दुःख तर सुख आलंय म्हणल्यावर त्याच्या पाठोपाठ दुःख येतं आणि दुःख आहे म्हणल्यावर त्याच्या पाठोपाठ सुख येत असतं. त्यामुळं जेवढं आपल्याला सुख पचवायचं असते, दुःख पचवायचं असते, तेवढं जेवढं आपल्याला सुख बरं वाटतंय ना तेवढं एखाद्या वेळी दुःख आलं तर ते दुःख पण आपण सहन करायला पाहिजे बरं का. त्याला लगेच माझं एवढं झालं एवढं झालं म्हणून चालत नाही, एखाद दुसरी मर होत असत्या. त्यामुळं काय नाही एवढं, पण मेलंय पिल्लू ते चांगलं होतं पिल्लू मेलंय. असं एखादा खड्डा पडतो एकेकांची यावर्षी. आणि ज्यावेळी जास्त पावसा पाऊस पडतो ना त्यावेळी पिल्लांना काय होते काय माहिती, डॉक्टर म्हणलं टीटीची लस घेतली नाही म्हणून ते पिल्लू मेलं.
कसली?
टीटीची लस म्हण कसली टीटी ती असते ग पावसाळ्यात, जे कवळा चारा उठलेला असतो ना ते कवळा चारा खाल्ल्यावर त्यांना काय होऊ नये म्हणून ती काहीतरी लस असते, आणि ती लस घेतली नसल्यामुळं ते पिल्लू मेला.
हम्म.
आता ते पिल्लू काही चारा खायला कुठं जात नव्हतं, दीड महिन्याचं पिल्लू कुठं चारा खातंय का?
ते घरातलं पण खात नव्हतं.
घरातला पण ते चारा अजून खात नव्हतं, नुसता दुधावरच होतं ते पिल्लू, घरात पण चारा खात नव्हतं. हे आता तीन महिन्यात झालंय तर हे अजून लय चारा खात नाही, हे नुसतं भरडा खाऊन दूध खाऊन असतोय इकडं तिकडं हिंडून, एवढं झालं. ह्याच्यापेक्षा मोठं असतं बरं का ते पिल्लू, मोठं होतं ह्याच्यापेक्षा. ह्याला पण माणसाची सवय आहे, काय माहिती आहे का, ह्याला आईचं कधी दूध नाही, ह्याला वरण दूध घालतोय, त्यामुळे ह्याला माणसाची सवय आहे. माणूस आला का माणसापाशी असतो ह्यो. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असलेल्यांनी सपोर्ट करा, व्हिडिओ बघत जावा सगळ्यांनी, आणि कसं वाटतं व्हिडिओ ते पण कमेंटमध्ये सांगत जावा. धन्यवाद, भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.